गंगाराम मेस्त्री म्हणून इथे एक स्थायिक होते. त्यांचे चिरंजीव हेमंत मेस्त्री म्हणून एक उत्कृष्ट उत्कृष्ट पखवाजवादक आहेत. तसेच माझा भाऊ संतोष नांदोस्कर या सुद्धा या डोंबिवलीमध्ये एक भजन क्षेत्रात एक चांगलं काम करतोय. तर त्यांनी मला सांगितलं होतं की पप्पू, एक दिवस तू जरा डोंबिवलीमध्ये आमच्या उभा राहून नाटक कर. आणि मला तर आज एवढा अभिमान वाटला की या डोंबिवलीमध्ये एक वेळाच मी फक्त बाणासुरी भूमिका केली होती आणि त्याच्यानंतर एवढा अफाट जनसमुदाय मी समोर पाहतोय आणि खरोखर आमचा ऊर अभिमानाने भरून येतोय. आमचे डॉक्टर निलेश मुळीक यांनी तीर्थराज मणिकर्ण नावाचं स्वतः नाटक त्यांनी लिहिलं, स्क्रिप्ट पाठवली घरी आणि आम्ही त्याच्यावर अभ्यास करून सन्माननीय दादाराणी कोनसकर असो, नीलकंठ सावंत असो किंवा हे आमचे सगळे कलाकार यांनी एकत्र येऊन हा अभ्यास करून हा पहिलाच नवीन नाट्यप्रयोग सादर करतो. नाट्यरसिको, दशावतार कला आणि दशावतार कले कलाकारांचं जीवन कसं आहे हे आत्ताच काही वेळापूर्वी तुम्ही ऐकलेलं आहात. कृपा करून ज्या दशावतार कलेसाठी जी आपली हिंदुस्थानची संस्कृती आहे आणि ही संस्कृती वाढवण्यासाठी हे मंडळ कार्यरत आहे, या मंडळाला असाच बहु बहुमतानं तुम्ही याला हातभार लावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमच्या गणरायाला वंदन करतो. तुम्हा सर्व डोंबिवलीकरांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.